मध्ये नऊ वाजले.
नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहत आहात जनतेचा आवाज. गाडगे महाराज विद्यालयात पारंपरिक खेळांनी नागपंचमी साजरी. लोपत चाललेले आपले भारतीय सण आणि उत्सव आपणच आपले जपले पाहिजे या उद्देशाने गाडगे महाराज विद्यालयात आज विविध पारंपरिक खेळ खेळून विद्यार्थ्यांना मनसोक्त आनंद घेतला. विद्यालयाच्या भव्य प्रांगणात मुलींनी फेर धरून नागपंचमी भोंडल्याची गाणी गाऊन आनंद घेतला. तसेच फुड फुगडी, झिम्मा सारखे खेळ मुली आनंदाने खेळत होते. झोका बांधून मुलींनी झोका खेळण्याचा मनमुराद आनंद लुटला. पूर्वी हे खेळ खूप आनंदाने खेळले जायचे, परंतु आता या तंत्रज्ञानाच्या युगात हे खेळ कुठंतरी लोप पावत चालले आहे. हे पाहून आज विद्यालयात शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य नितीन पाटील यांनी सर्व खेळ खेळण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली. सर्व शिक्षक बंधू भगिनींनी यांना त्यांच्या बालपणीचे दिवस आठवले व शिक्षकांनी सुद्धा मनसोक्त झोका खेळण्याचा आनंद घेतला. श्रावण महिन्यात येणारा हा पहिलाच सण. या सणाची माहिती रवींद्र हिनव यांनी विद्यार्थ्यांना सांगितली. सर्वात जास्त सण समारंभ श्रावण महिन्यात येतात हेही सांगितले. नागपंचमी सणाची माहिती सांगताना कैलास महाजन यांनी भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी कालिया नागाच्या नागाचा पराभव करून यमुना नदी सुखरूप पार केली होती. तो दिवस म्हणजे हाच दिवस. या दिवशी सर्व माता भगिनींनी आपल्या भावासाठी उपवास धरतात. काही भागात पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, तर काही भागात तवा आजच्या दिवशी चुलीवर किंवा गॅसवर ठेवला जात नाही. अशा वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या परंपरा आहेत, अशी सुंदर माहिती दिली. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनींनी तसेच काही पालक देखील उपस्थित होते, अशी माहिती विद्यालयाचे मुख्याध्यापक संपत माने सर यांनी दिली.